तर आज आपण मस्तपैकी Pohyacha chivda कसा बनवायचा ते बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूया. इकडे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. तर आता सर्वात अगोदर आपल्याला हे पोहे असे थोडेसे कडक करून घ्यायचे आहेत, कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि पोहे शक्यतो पोहे नरम पडत नाही, परंतु थोडेसे कडक करून घेतले की मी चिवडा संपेपर्यंत मस्त असा कुरकुरीत राहतो. म्हणून मग आपण आता याला अगदी लालसर भाजायचं नाहीये, फक्त थोडंसं गरम करणार आहे. तर आपले इकडे पोहे थोडेसे गरम झालेले आहे. तर गरम झाले कसं ओळखायचं, हातावरती थोडेसे घेतलेले आहे आणि असे सहज पुस्कारले जात आहेत. तर याचा अर्थ आपले पोहे मस्त असे कुरकुरीत गरम झालेले आहे. तर मग गॅस बंद करून आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता पुन्हा मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर साधारण मी इथे चार ते पाच चमचे असं तेल टाकलेलं आहे. तर सर्वात अगोदर आता आपल्याला यामध्ये शेंगदाणे मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. चिवडा म्हटलं की त्यामध्ये जास्त शेंगदाणे, जास्त खोबरं खूप आवडतं, परंतु मी इथे सगळं मापात घातलेलं आहे. तर इकडे आपल्या शेंगदाण्याचा रंग मस्त चेंज झालेला आहे. तर आता आपण हे काढून घेणार आहोत. आता मी यामध्ये खोबरं टाकतेय, ते देखील आपल्याला मस्त असं कुरकुरीत लाल होईपर्यंत यामध्ये तळून घ्यायचं आहे. तर इकडे खोबरं सुद्धा आपलं मस्त लाल असं, अ, तळून झालेलं आहे. तर ते देखील मी आता काढून घेतेय. खोबरं जास्त भाजू द्यायचं नाही, नाहीतर मग ते जास्त कडवट लागतं. आता मी टाकते त्यामध्ये हे थोडेसे डाळी, जे आपण फुटाण्याची डाळ असते ती घेतलेली आहे. डाळ्या देखील मस्त तळून झालेल्या आहे, तर त्या पण मी काढून घेते. हे जे काजूचे काप होते ते देखील आपण आता तळून घेणार आहोत आणि त्याचबरोबर हे मनुके देखील मी त्याच वेळी टाकलेले आहे. दोन्ही एकत्र करून अगदी थोडंसं आपल्याला हे यामध्ये फ्राय करून घ्यायचे, खूप जास्त नाही. हलका रंग चेंज झाला की लगेच आपण हे काढून घेणार आहोत. आणि आता ह्या तेलामध्ये मी टाकते हिरवी मिरची. हिरवी मिरची देखील कमी गॅसवर आपल्याला मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे, म्हणजे मग ती दाताखाली जरी आली तरी पण तिखट लागत नाही. हे सर्व तळून घेताना यामध्ये एवढं तेल टाकायचं आहे की जे तेल आपण या चिवड्यामध्ये आपल्याला हे पूर्ण टाकावं लागतं, तर त्यामुळे आपला चिवडा जेवढा आहे त्याच्या प्रमाणानुसारच यामध्ये तेल टाकायचं. मिरची देखील मस्त अशी तळून झालेली आहे आणि ती पण मी काढून घेतली आहे. आता मी यामध्ये टाकते कढीपत्ता.
तो देखील आपल्याला थोडासा कुरकुरीत होऊ द्यायचा आहे. तर कढीपत्ता देखील मस्त असा कडक झालेला आहे, तो पण मी आता काढून घेते. मी आता गॅस बंद करते, तेल थोडंसं थंड होऊ देऊया. आता ह्या तेलामध्ये मी थोडेसे जिरे टाकलेले आहेत, थोडीशी बडीसोप आणि आता यामध्ये मी टाकते हळद पावडर, थोडासा हिंग आणि अगदी थोडीशी मी इथे धन्याची पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर आपण ही सर्व फोडणी ह्या पोह्याच्या चिवड्यावरती टाकून देणार आहोत आणि व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात. थोडेसे पोहे मी कढईमध्ये टाकून कढईमधलं पूर्ण जो आपला काही मसाला कढईला चिकटलेला आहे तो संपूर्ण काढून घेतलेला आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स झालेला आहे. हळद देखील पूर्ण आपल्या चिवड्याला मस्त अशी लागलेली आहे. चिवडा थोडासा थंड झाला की त्यामध्ये मी आता ही पिठी साखर टाकते. आता पिठी साखर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घ्या, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही ती यामध्ये टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. परंतु पिठी साखरेने चिवड्याला मस्त अशी चव येते, त्यामुळे मी इथे टाकलेली आहे. आणि पिठी साखर टाकल्याच्या नंतर पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही आता हा टेस्ट करून बघू शकता, तुम्हाला यामध्ये जर काही कमी वाटलं तर तुम्ही ते यामध्ये नक्की टाकू शकता. वाव, तर अशा पद्धतीने आपला हा पोह्यांचा चिवडा अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारा आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपला हा पोह्यांचा चिवडा अगदी झटपट तयार झालेला आहे. तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये हा जास्त दिवस टिकतो, जास्त दिवस कुरकुरीत राहतो. तर तुम्ही असा हा चिवडा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही चिवड्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. प्लीज चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.